नमस्कार. प्रथम सर्व महापुरुषांना माझं वंदन. शहरातील ज्या काही समस्या गेली 5 महिने झाले आम्ही सांगत होतो नगरपालिकेला आणि वारंवार निवेदनं देत होतो आणि त्याचा पाठपुरावा करत होतो. त्याच्यावरती पाठीमागच्या सीओ साहेबांनी, कुंभार, त्यांनी काही सुद्धा ॲक्शन घेतलं नाही किंवा त्यातला एकही काम त्यांनी पूर्ण केला नाही. त्यामुळे आम्ही त्यांचा पहिला जाहीर निषेध करतो आणि त्याच्यानंतर आता जे नवीन आलेले सीओ साहेब आहेत त्यांच्याशी आता आम्ही त्या प्रत्येक निवेदनावरती आणि प्रत्येक समस्येवरती बोललो. त्याच्यातून आम्हाला त्यांनी 100% काम करणार आणि चांगल्या प्रमाणात काम करणार, फक्त थोडासा वेळ द्या असं आश्वासन दिलं. मला वाटतंय की आता आलेले सीओ साहेब जे आहेत नवीन, 100% काम करतील आणि करणार एवढं नक्की.